नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्यासोबत आज आपले सगळे यूट्यूबर फॅमिली असं आहे सर. आणि जर माझ्या मागे बघशाल तर मग सगळ्यांची आता सध्या सगळ्यांची उत्सुकता आणि ही उत्सुकता वाढली होती आमची 4 दिवसापासून. त्याच्यात मग फायनली आज रविवार आणि रविवार इलो आमची 11 वाजता मीटअप होती. तर मीटअपच्या साठी मग येताना थोडंसं उशीर झालो, पण मग त्याची कारणं वेगळी असतात. येता येता जेवढे भेटले तेवढ्यांका मी लिफ्ट दिले आणि लिफ्ट देत देत दिले. 6 जण माका भेटले ज्यांका मी लिफ्ट दिले. आणि हे पण एक चांगली गोष्ट आहे की ज्या चांगल्या गोष्टी घडतात ना त्यांच्या मागे तुम्ही चांगली कामं केलेली असतात ना ती असतात. तर मग तसंच घडला की हय इल्यानंतर जो रिझल्ट मिळालो माका ना तो रिझल्ट बोललो तर मग आत्तापर्यंतचं इलेलो अनुभवातलो सगळ्यात अगदी स्वच्छ निर्मळ आणि सुवर्ण असो एक क्षण होतो तो माका भेटलो. हयसर यूट्यूब फॅमिलीतले बरेचसे मेंबर असत आपले असे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं यूट्यूबर फॅमिलीतले जे इन्स्पिरेशन ठरणार आहे ना ते व्यक्तिमत्व असा ते पण मी दाखवतोय. हां, त्यांची बाईट चालू आहे सध्या ते एक मिनिट दाखवतोय बघा. आपले लकी कांबळे, त्यांच्यापर्यंत जाऊया आपण पुन्हा. थांबा.
हे वाक्य महत्वाचा कधी कळता पुस्तकातली वाक्य जेव्हा तू समोर घडतो. स्वतःहून डेअरिंग करणे आणि आपल्या वेड्याशी, म्हणजे वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही, वेडी माणसं इतिहास घडवतात, हे बाबासाहेबांचं ऐकताना अशी माणसं, तुझ्यासारखी माणसं ह्या येतात प्रामाणिकपणे. कुठलंही यूट्यूब कंटेंट क्रिएटर जो साधून आहे तो स्वतःशी प्रामाणिक का, तो सातत्य ठेवता आणि आमच्यासारख्या आळशी माणसांसाठी तो आयकॉन असतो. त्या मुलाचा प्रवास मी मगासपासून 6-7 वेळा सांगितलो, सहज नाही मिळालो आता त्याका, किती लाईक्स फॉलोअर्स माहीत नाही, पण मी त्याचा संघर्ष बघतोय सुरुवातीच्या काळात मुंबईत नाही इलो तेव्हा तो स्वतःशी प्रामाणिक होतो. मी जगात हुशार माणूस त्याका म्हणतोय जो परीक्षेत पास होता तो नाही, कोण बघित नसताना शांतपणे अभ्यास करता परीक्षेत तो माणूस हुशार असतो. अशाच एका हुशार मुलांचा फोटो मी घेतलो. बोला, हे तुकाच जाऊचा जवाब. खूप
धन्यवाद. सगळ्यांना नाव तर माहितीच आहे. ॲक्च्युली माझं नाव आहे लक्ष्मीकांत कांबळी. आजोबांनी ठेवलेलं नाव आहे आणि छोटं शॉर्ट करून ते लकी कांबळी झालं. मुळात चॅनलची सुरुवात कशी झाली, कारण का आता इथे जर बघितलं तर बरेचसे असे यूट्यूबर्स आहेत ते मिड स्टेजला आहेत. सगळ्यांची काय अशी सुरुवात नाही आहे की चॅनल कसं चालू करायचं, काय हॅशटॅग टाकायचे आणि काय. तर मी सुरुवात
ब्लँक होती, तो काळच ब्लँक होता, कोणाला काय माहीतच नव्हतं हा काय करतो.
<laughs> मुळात काय माहिती आहे का की मला बरेच लोक फोन करतात की दादा माझा चॅनलला व्ह्यूज येत नाही, हॅशटॅग काय टाकायचे किंवा अल्गोरिदम म्हणजे काय. तर मी सगळ्यांना प्रांजळपणे सांगतो की याबद्दल मला शून्य नॉलेज आहे.
वा,
शून्य नॉलेज आहे. मी ज्याचा पण मला फोन येतो ना, मी त्याला फक्त सांगतो. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी मला फोन केले असतील, अजून पण काही लोक जी इकडे हजर नाही राहिले, तर मी त्यांना सांगतो 2 मिनिटं थांब, मी जरा मीटिंगमध्ये आहे, मी तुला 2 मिनिटात फोन करतो. मी काय करतो माहिती का, मी यूट्यूबवर जाऊन सर्च करतो त्याचा प्रॉब्लेम आणि मग त्याला अर्ध्या तासाने फोन करून सांगतो, अरे तुझं इथे अडलंय करून. मुळात काय आहे की या सगळ्यांमध्ये मी खूप शून्य आहे. माझं फक्त एकच आहे की कॉन्टेंट चांगला बनवायचा आणि तो यूट्यूबवर अपलोड करायचा. बेसिक माझी पण सुरुवात अशीच गावातनं झाली. मी अगोदर नोकरी करत होतो ॲज अ प्रोजेक्ट हेड म्हणून. ऑल ओव्हर इंडियामध्ये मी बायोमिथेनेशन प्लांटचं काम करायचो, ॲज अ प्रोजेक्ट हेड म्हणून काम करत होतो. आणि माझ्याकडे मनोरंजनाचं साधन म्हणजे फक्त आणि फक्त यूट्यूब होतं. आणि ते पण एक 15 मिनिटाचा व्हिडिओ 45 मिनिटं लागायचा, कारण तो बफरिंग व्हायचा आणि त्या सगळ्या गोष्टी असायच्या. पण यूट्यूबमधनं अर्निंग होतं किंवा कसं केलं जातं हे मला नॉलेज अजिबातच नव्हतं. Then एक चांगली संधी मिळाली की आपल्या गावात राहून मला अर्निंग करण्याची संधी मिळाली. म्हणजे बाय ॲक्सिडेंटली आम्हाला पहिलं झाटे हॉस्पिटलचं काम मिळालं. माझे वडील स्वतः सिव्हिल इंजिनियर होते, मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. आणि ते काम करत असताना मामाने एक काम दिलं, मग अजून एक काम आलं. असं करत करत आजपर्यंत आम्ही गर्वाने सांगतो की 60 ते 70 प्रोजेक्ट आपण या सिंधुदुर्गामध्ये बंगलो प्रोजेक्ट केलेले आहेत. आणि त्याहून पलीकडे जाऊन अजून एक गर्वाची गोष्ट काय की आम्ही सिंधुदुर्गामध्ये राहून कमवतो आणि मुंबईमध्ये जाऊन खर्च करतो. ही एक आमच्यासाठी खूप मोठी
वा
वा,
गर्वाची गोष्ट.
वा वा.
बरोबर.
सो याच दृष्टिकोनातनं आम्ही बिझनेस इकडे आणलेला की स्थानिकांच्या हातात रोजगार मिळावा आणि एक चांगली रोजगाराची संधी लोकांमध्ये व्हावी, याच दृष्टिकोनातनं आम्ही गावात आलेलो. आणि मला आणि माझ्या वडिलांना प्रचंड गावाची आवड, प्रचंड आवड. म्हणजे आम्ही दिवाळीची सुट्टी, मे महिन्याची सुट्टी, पहिला गणपती मी 10वीत असताना पाहिला. म्हणजे 10वीत असताना लोक गावाला येत नाही, पण माझी 10वीत असताना पहिल्या गणपतीची अजून एक सुट्टी वाढली आणि मी 10वीत असताना माझा गावातला पहिला गणपती पाहिला. तर अशी ही सगळी आवड होती आणि ही आवड फॅमिलीनी तयार करायची असते. आणि एक चांगल्या फॅमिलीमधनं मला चांगला एक सपोर्ट होता. कारण मला जेव्हा यूट्यूबने मॅनेजर दिला, माझ्याकडे एक यूट्यूबचा मॅनेजर आहे, माझ्या काही अडचणी असतील तर मी त्या मॅनेजरबरोबर, ही पण एक माझ्यासाठी गर्वाची गोष्ट आहे की एखाद्या गावातला राहणारा एवढी मोठी US based company manager देते तुम्हाला. सो त्या मॅनेजरने पहिला प्रश्न मला हा विचारला की तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट किती आहे, कारण माझ्यातलं जे अर्निंग आहे त्याच्यातलं 40% अर्निंग यूट्यूबला जातं. तर यूट्यूबचं म्हणणं एवढंच आहे की जर तुम्हाला फॅमिली बॅकअप असेल, फॅमिली तुमच्याबरोबर असेल तरच आणि तरच तुम्ही या गोष्टीतनं अर्निंग करू शकता, चांगले व्हिडिओ बनवू शकता. सो फॅमिली बॅकअप मला खूप चांगला होता आणि त्यामुळे ही सगळी जर्नी चालू झाली. माझी देखील जर्नी अशीच झाली की खेकड्याचे, मच्छीमारीचे जे व्हिडिओ आहेत जे चांगले चालतात ते व्हिडिओ सुरुवातीला आले. सुरुवातीला सगळेजण तुमचे व्हिडिओ शेअर करतात, आजी आजोबा मामा आत्या सगळेजण. काही काळ गेल्यानंतर ते पण कंटाळतात, काय रोज रोज तेच तेच करायचं करत. पण माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट असा होता की लॉकडाऊनच्या सुरुवातीला मी असे दोन व्हिडिओ घाबरून बनवलेले. एक म्हणजे जो काजू कारखाना होता सुर्वेंचा, घरात एक काजू कारखाना त्यांनी केलेला आणि घरातले प्रत्येक व्यक्ती त्या काजू कारखान्यामध्ये काम करत होता. म्हणजे नातू पुड्या बांधतायत, आजोबा वजन करतायत, आजी काजू गर फोडते, त्याचे वडील जे होते ते बाकीची कामं करतात. तर तो एक व्हिडिओ होता. आणि दुसरा एक होता तिलापिया मत्स्य शेती बायोफ्लॉक पद्धतीने केलेली पद्धत. या दोन व्हिडिओमुळे चांगला टर्निंग पॉईंट मिळाला आणि लोकांची सिंपती मिळाली. जवळजवळ टनभर काजूगर एका गावातनं त्यांनी विकले. आणि त्याच्यापेक्षा एक मोठी गोष्ट होती की जे काजूगर मुंबईला जो डोअर टू डोअर देत होता त्याने जवळजवळ लाखाचा बिझनेस केला. तो काय करायचा, काजूगर घेतास ना माझ्याकडे कोकमा आगळा वया तुमका, आणि त्या सगळ्या गोष्टी लॉकडाऊनमध्ये डोअर टू डोअर लोकांना मिळत होत्या ज्या कोकणात, त्याने 1 लाखाचा बिझनेस केला. तर मग मी ठरवलं की एंटरटेनमेंटसाठी आपण फिशिंग क्रॅब कॅचिंगचे जर व्हिडिओ बनवायचेच, पण या पलीकडे जाऊन आपल्या कोकणातील लोकांना रोजगाराची संधी कशी मिळेल याबद्दल मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि त्याचा चांगला इम्पॅक्ट होता. खूप चांगला लोकांचे प्रोडक्ट विकले गेले आणि मग मी ठरवलं की अशी आपली ही जर्नी कंटिन्यू ठेवायची. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मला बरेच लोक विचारतात की दादा व्हिडिओ चालत नाही, दादा व्ह्यूज येत नाहीत. म्हटलं त्याचं टेन्शन तुम्हाला तुमच्यापेक्षा मला जास्त आहे. माझ्याकडे 4 लाख सबस्क्रायबर बेस आहे. माझ्या व्हिडिओ एखाद्या व्हिडिओला जर 20,000 10,000 व्ह्यूज येत असतील तर मला आज ब्रँड माझ्याकडे बघताय. माझ्याकडे आधी एक वाव ब्रँड होता, दुर्दैवानं तो ब्रँड इंडियामध्येच त्यांनी बंद करून टाकला. हे देखील सांगतो की तुम्ही व्हिडिओ बनवताना नेहमी प्रेझेंट राहा, स्वतःला प्रेझेंट करा. तुम्ही किती चांगले दिसताय, किती चांगलं प्रेझेंट करताय याच्यावरनं तुम्हाला ब्रँड मिळणार आहे. हे देखील तुम्ही करा. तुमच्याकडे काही ब्रँड्स असतील तर ते तुम्ही शो करा. लाईक ॲडिडास, माझ्या तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघाल तर ॲडिडासच टी शर्ट असतं. कधीतरी मला ॲडिडास सांगेल की हे बाबा 1.5 लाख रुपये घे आणि तू ॲडिडासचा व्हिडिओ बनव. कळलं ना? तर हे सांगण्याचं उद्दिष्ट हेच आहे की नेहमी स्वतःला हे करा, प्रेझेंट करा. लोक मला विचारतात की दादा किती अर्निंग होतं व्हिडिओतनं किती, तर हे सुरुवातीला बाजूला ठेवा, मेहनत करा, पैसा तर प्रत्येकाला हवा आहे. आणि मी हे देखील तुम्हाला सगळ्यांना सांगतो की मी आज यूट्यूब इन्कममधनं माझ्याकडे 15 लाखाची गाडी आहे आणि 27 लाखाचं घर मुंबईमध्ये माझं काम चाललंय. हे सगळं जे आहे ते यूट्यूब इन्कममधून येतं. हा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मेहनत जर केली तर यूट्यूब तुम्हाला भरपूर काही देऊ शकतो, कारण का तुम्ही यूट्यूबला देताय. 40% यूट्यूबचं अर्निंग आहे, 60% माझं अर्निंग. त्यामुळे तुम्हाला पुढे नेण्याचं काम यूट्यूब तेव्हाच करतो जेव्हा की तुम्ही यूट्यूबला जास्त अर्निंग करून देता. एखादा व्हिडिओ जर 1 लाख व्ह्यूज दिसत आहेत तर त्याला महत्त्व नसतं, त्या व्हिडिओतनं ऑडियन्स रिटेन्शन किती आहे, माणसं किती वेळ बघतायत याला खूप जास्त महत्त्व असतं. त्याच्यातनं काय होतं की तुम्हाला 8 मिनिटापेक्षा जास्त जर व्हिडिओ बनवला तर त्याच्यातनं तुम्हाला अर्निंग जास्त होतं.
बरोबर ना? मिड ॲड्स असतात 8 मिनिटापेक्षा जास्त. त्याच्यामुळे काय होतं की जास्त वेळ जेवढा व्हिडिओ बघितला जाईल तेवढं तुमचं अर्निंग जास्त होईल. त्यामुळे यूट्यूब हा त्या माणसाला पुढे करतो की ज्याचा ऑडियन्स रिटेन्शन जास्त आहे, ना की व्ह्यूज. त्याच्यामुळे तुम्ही विषय शोधताना असे शोधा की लोकांना त्याच्यातनं इंटरेस्ट निर्माण होतो. बरोबर आहे ना? आज माझा जरी 30,000 व्ह्यूज असलेला जरी व्हिडिओ आहे तरी लोकांचा 40%पेक्षा जास्त त्याच्यामध्ये ऑडियन्स रिटेन्शन असतं. ते का असतं? तर लोकांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. आता माझ्याकडे जर चॅनलवर बघाल तर माडी बनवण्याचा एक व्हिडिओ, माडी पिणाऱ्यांना पण ऋषीदा माहिती नाही की माडी कशी काढली जाते, आणि एवढ्या डिटेलमध्ये तो बनवलेला 2 व्हिडिओ आहे. म्हणजे अगदी खालून सुरुवात कशी होते आणि किती वेळा माडावर चढावं लागतं, पोय म्हणजे काय, कसं कापलं जातं. आणि सुदैवाने मला जी माणसं मिळाली आहेत ती खूप चांगली मिळालेली आहेत. म्हणजे माडीचा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो देखील हे आहे. किंवा माझ्यासारख्या कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये काम करणाऱ्याला माणसाला देखील माहिती नसतं की आपला लॅटरेट स्टोन, ज्याला आपण चिरा म्हणतो, तो चिऱ्याचा दगड कसा काढला जातो. सो हे जे कॉन्टेंट आहेत ना, हे शोधण्याचा प्रयत्न करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही सारखं सारखं तेच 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 टाकू नका, पण काहीतरी वेगळं, काहीतरी युनिकनेस. आता मला सांगा की आपल्याकडे 51वे विज्ञान प्रदर्शन आहे, काल आम्ही जाऊन त्याचं शूट केलं सावंतवाडीमध्ये, ह्याचा व्हिडिओ तुम्ही करा.
सावंतवाडी.
का करा? तर हे जे आपल्याकडे चांगली गोष्ट आहे, तिथे गईवरून लोक सांगत होती की 50 वर्षानंतर सिंधुदुर्गाला चान्स मिळाला, 51वे आपल्याकडे झालेला. किंवा मग नारायण राणे साहेबांनी जो ह्याचा कॉयर महोत्सव बनवलेला, इंटरनॅशनल लेवलचा तो कॉयर महोत्सव असता. असे विषय शोधण्याचा प्रयत्न करा. सकाळी पेपर वाचा, आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन काय येत आहे, काय कॉन्टेंट येत आहे, किंवा रेसिपीचे व्हिडिओ बनवणार आहे तर युनिकनेस काय आहे आपल्याकडे. मी रेसिपीचे व्हिडिओ चालू करण्याचं कारण एवढंच होतं की महिलाचा जो क्राऊड होता तो माझ्या चॅनलवर फार कमी होता, त्यांना घेण्यासाठी मी रेसिपीचे व्हिडिओ चालू केले. सो रेसिपीचे व्हिडिओ बनवण्याचा युनिकनेस काय आहे, तर 7 काप्याचे घावणे किंवा गुल्याचं काट, म्हणजे आपल्या ऑथेंटिक मालवणी रेसिपीज आहेत ना, ज्या लोकांना अजून म्हणजे नवीन जनरेशनला माहिती नाही, पण जे ओल्ड जनरेशन आहे, आपलं मागचं जे जनरेशन आहे ना, भरभरून प्रेम देतात. म्हणजे पॅराग्राफ वरून कमेंट करतात लोक. माझा जो गुल्याचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये अक्षरशः मी रडलेलो लोकांचे कमेंट्स वाचून की आमच्याकडे गरीब परिस्थिती होती, आमच्याकडे खायला पैसे नसायचे, आम्ही जाऊन गुले काढायचो आणि सगळे भावंड एकत्र मिळून त्याच्यातनं आम्ही उदरनिर्वाह केलेला आहे, किंवा भाजलेला बांगडा किंवा या ज्या ज्या गोष्टी आहेत. तर ह्याच्यातनं एक वेगळा तुम्हाला ऊर्जा मिळते व्हिडिओ बनवायला, की अशा जर कमेंट वाचल्या तर तुम्ही काय विचार करता की अजून एक चांगला व्हिडिओ आणा. तर याच्यातनं सगळ्या शोधल्या पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे हॅशटॅग असतील किंवा इतर व्हिडिओ बूस्ट करण्यासाठी ज्या गोष्टी असतात ना, त्या गोष्टी ऋषीदादा राहिल्या बाजूला, त्या सगळ्या गोष्टी राहिल्या बाजूला.
ठीक आहे.
तुम्ही किती मेहनत करताय, किती चांगले व्हिडिओ बनवताय ना, तर याच्या मागे एक दैवी शक्ती काम करते. मी पण 21व्या शतकात आज आहोत, आपण चंद्रावर पोहोचलेलो आहोत. काही लोक मानत पण नसतील, पण माझा प्रचंड विश्वास आहे या सगळ्या गोष्टीवर. मी जी आमची ग्रामदेवता आहे त्या ग्रामदेवतेवर माझा प्रचंड विश्वास आहे की कुठेतरी ही दैवी शक्ती आहे जी तुमच्यावर नजर ठेवून असते. कारण मी एक सिंपल उदाहरण द्यायचं म्हणजे की आत्तापर्यंतच्या यूट्यूब जर्नीमध्ये फक्त दोनच मोठे खंड होते. एक तर माझे वडील हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेला जो 8 ते 10 दिवसाचा खंड होता तो एक माझ्या व्हिडिओच्या कन्सिस्टन्सीमध्ये आलेला, आणि दुसरा माझे वडील गेले तेव्हा 13 दिवस मी व्हिडिओ बनवलेला नव्हता. पण या कालावधीमध्ये एक अशी दैवी शक्ती माझ्या मागे होती ना की माझं चॅनल आहे ना ते कधीच डाऊन नाही झालं. जनरली व्हिडिओ थांबतात तुमचे किंवा डाऊन होतात, व्ह्यूज डाऊन होतात, तर हे कधीच झालेलं नाही. ह्या ज्या दोन गोष्टींमध्ये मी तुम्हाला सांगतो. पहिल्या गोष्टीमध्ये वडील आजारी होते, 7.5-8 लाखापेक्षा जास्त खर्च हॉस्पिटलमध्ये झाला. मी वडील आले घरी आणि म्हटलं की आता पैसा कुठून उभा करायचा, आपल्याकडे आहे भरपूर पण 7 लाख आणायचं कुठून पुन्हा. तर हे सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना सचिन गोवेकरने मला फोन केला, पापलेट आले आहेत जवळ, पापलेट किनाऱ्याजवळ आलेले आहेत आणि तू ये व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ 3.5 मिलियन आता आहे, पण तो विदिन 6 मंथमध्ये जवळजवळ 2 मिलियन क्रॉस झालेला. ऑडियन्स रिटेन्शन एवढं सुंदर होतं त्याला, 3.5 लाख रुपये एका महिन्यात त्या व्हिडिओने मला दिले. तो ही दैवी शक्ती असते तुमच्या मागे. दुसरी गोष्ट, माझे वडील जेव्हा गेले 12-13 दिवस माझा व्हिडिओ आला नव्हता. मी 14व्या दिवशी जाऊन गावठी पोह्याचा व्हिडिओ बनवला, व्हिडिओ अपलोड केला, समाव एका दिवसामध्ये 1 लाख व्ह्यूज. व्हिडिओ पुन्हा काही कारणास्तव काढावा लागला, दुसऱ्या दिवशी पुन्हा अपलोड केला, 10 million views, sorry 1 million views त्याच्या मंथमध्ये झाले. सो सांगण्याचं उद्दिष्ट हे आहे की तुम्ही जेवढी जास्त मेहनत कराल तेवढी जास्त सफलता तुम्हाला मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे कॉन्टेंट शोधण्याचा प्रयत्न करा, कारण का आपल्याकडे काय आहे माहिती आहे का ऋषिदा, की 1000 युट्यूबर्स आहेत आणि सगळ्यांच्या घरी आजी आहे, सगळ्यांच्या घरी आई आहे, सगळेच जण तेच करतात जे मी करतो. सगळेजण खेकडे पकडण्याचे व्हिडिओ, मासेमारीचे व्हिडिओ, त्याच्यानंतर रेसिपीचे व्हिडिओ, हे सगळेजण सेम कॉन्टेंटवर काम करतात. फक्त लोक ज्यांना वर आणतात ते अशी लोक आहेत की ज्यांच्याकडे युनिकनेस आहे. या पलीकडे जाऊन तुम्ही काय देऊ शकता? आता मला माहिती आहे की माझा एक माशाचा व्हिडिओ टाकला तर तो चालणारच, पण माझ्या चॅनलवर सगळेच मासेमारीचे व्हिडिओ आहेत का, तर नाही आहे. आज विज्ञान प्रदर्शनाला मला माहिती आहे की 100% हा व्हिडिओ आपटणार, कारण मला माहिती आहे की या व्हिडिओला व्ह्यूजच येणार नाही.
हो.
पण तो माझ्या चॅनलवर का आहे, कारण का त्याच्यातनं माझं असं इंटेन्शन आहे की काल विज्ञान प्रदर्शन चालू झालं आहे, आज 12 वाजता माझा जर व्हिडिओ आला तर आजच्या दिवसात उद्याच्या दिवसात लोकांपर्यंत ते गोष्टी पोहोचतील आणि लोक तिथे हजर राहतील. सो असं बघू नका की या व्हिडिओतनं मला व्ह्यूज येत नाही आहेत किंवा येणार नाही आहेत, तर ते पण व्हिडिओ तुम्हाला आले पाहिजे चॅनलवर.
फक्त तुम्हाला एक त्याच्यामधला डिसएडव्हान्टेज एवढाच असतो की जेव्हा तुम्हाला ब्रँड्स तुमच्याकडे बघत असतात तेव्हा ते तुमचे व्ह्यूज बघतात, त्यांना सर्वात जास्त इंटरेस्ट तुमच्या व्ह्यूजमध्ये असतो. तर त्यामुळे व्ह्यूज किती येतात हे तुम्हाला अजिबात टेन्शन नाही, हे टेन्शन मला आहे. त्यामुळे तुम्ही याचा अजिबात टेन्शन घेऊ नका की व्ह्यूज कमी येतात का येतात, डिप्रेस तर अजिबात होऊ नका, मेहनत करा. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही अमोल सावंतकडे बघा, मी स्वतः अमोल सावंतकडे बघतो. जेव्हा डिप्रेशन येतं मी स्वतः अमोल सावंतकडे बघतो. दादा त्यांनी जो एक व्हिडिओ बनवलेला, मला असं कधीतरी वाटतं की माझे जे आज व्हिडिओ बंद पडले किंवा चालत नाही ना, कधीतरी माझा एक दिवस येईल आणि माझा पण व्हिडिओ तसा चालेल. सो तुम्ही आपल्यातलीच लोक आहेत, मी तुमच्याकडनं सगळ्यांकडनं शिकतो, मी सगळ्यांचे व्हिडिओ बघतो. आणि एवढं टॅलेंट सिंधुदुर्गामध्ये आहे ना, तुम्हाला बाहेर जायची गरजच नाही. कारण माझा पहिला गुरु म्हणजे माझ्या रेवंडीची माती, ज्या मातीने खूप मोठे कलाकार घडवले. माझ्या वडिलांनी एकच सांगितलेलं की सुताराचा मुलगा सुतार होतो, लोहाराचा मुलगा लोहार होतो, त्याच्यात काय मोठीशी गोष्ट नसते. रिक्षावाल्याचा पाणीपुरी विकणाऱ्याचा मुलगा जर इंडियन टीममध्ये क्रिकेट खेळत असेल तर ती खूप मोठी गोष्ट असते. तू माझ्या क्षेत्रात येऊ नको, तू स्वतःचं काहीतरी कर. तरी पण मला कुठेतरी एक होतं की वडिलांबरोबर कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये काम करायचं, त्यांचं राहणीमान त्या सगळ्या गोष्टी मी बघितलेल्या, म्हणून मी त्या क्षेत्रामध्ये गेलो. पण ज्या वेळेला मी यूट्यूब चॅनल चालू केलं त्यावेळेला सर्वात जास्त खुश माझे वडील होते. की त्यांची स्वतःची इच्छा होती की मी कुठेतरी या कलाकारी क्षेत्रामध्ये जावं. आणि ज्या वेळेला मला पहिल्यांदा जो अवॉर्ड मिळाला मुंबईमध्ये, त्या बिल्डिंगमध्ये आपलं हे वीर सावरकर स्मारक, त्या बिल्डिंगचं जे प्लंबिंगचं आणि संपूर्ण जे डिझाईन आहे ते माझ्या वडिलांनी केलेलं. त्यावेळेला माझी अशी इच्छा होती की त्यावेळेला ते बघायला माझे वडील असले पाहिजे. आणि ही खूप मोठी खंत असते की शाबासकीची थाप देणारा माणूस जेव्हा नसतो. कारण माझे वडील ते पण सांगायचे की बघ, वेळ गेली की परत येत नाही. आणि ती वेळ मी खूप घालवली. मी खूप शेवटी शेवटी यूट्यूब चॅनल चालू केलं. जर चॅनल मी जेव्हा मी यूट्यूब बघत असतो तेव्हा जर चॅनल चालू केलं असतं तर मी माझ्या आत्ताच्या स्थितीमध्ये बघून आज मी मारुती वापरतोय तर आज मी मेर्सिडीज आणली असती. तर हे आहे म्हणजे तुम्हाला अर्निंग पण आहे यूट्यूबमधनं, फक्त तुमची मेहनत मी कामी आणा आणि मेहनत करा. आणि प्लीज याच्यापुढे टेक्निकल इश्यूसाठी मला फोन करू नका, यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला सगळे टेक्निकल इश्यू सॉल्व्ह केले जातात. आज या ठिकाणी मला बोलवलं, ॲक्च्युली मला असं वाटतं की जीवन गौरव पुरस्कार दिल्यासारखंच आहे. आणि प्रत्येकजण बालवाडीतल्या मुलांसारखा येऊन असंच सांगत होता की लकी दादा, लकी दादा. सो एक आहे की राजा मोठा होऊन चालत नाही, प्रजा मोठी झाली पाहिजे. सगळ्यांनी एकामेकाला साथ धरून जर पुढे आणि प्रत्येकाकडनं शिकता येत आहे, प्रत्येकाकडनं, मी प्रत्येकाकडनं शिकतो, प्रत्येकाचे व्हिडिओ बघतो. आता ते म्हणाले की एवढं सुंदर त्यांचं हे आहे की झाड कापणं ही पण एक कला आहे आणि ती कला लोकांना दाखवणं ही त्याच्यापेक्षा एक मोठी कला. तर त्या सगळ्या गोष्टी लोकांकडनं शिकता येतात. तर असेच पुढे जात राहा आणि एकमेकांना साथ देऊनच पुढे जा. आणि जर काय असेल तर एकमेकांशी डिस्कस करा की मला इथे चूक होत वाटते का, मला हे नाही, तर तो नक्कीच एक प्रत्येकजण गाईड करेल. आणि मी जर आता 2018ला माझं चॅनल चालू केलं, या जुलैमध्ये 6 वर्ष होतील यूट्यूब जर्नीला. सो त्यामुळे मी आतापर्यंत बघितलं ना की कोकणातले यूट्यूबर सगळे एकामेकाला धरून आहे, म्हणजे असं कोणामध्ये मतभेद किंवा हे नाही आहेत, जो तो आपल्या विचाराने चालतोय, पण कोणामध्ये असे मतभेद नाही आहेत, सगळेजण एकामेकाला सपोर्ट करून आहेत. सो सगळ्यांसाठी बिग थम्स आणि मी आता थांबतो.
Thank you. 10 वर्षापूर्वीचा प्रश्न विचारतो, मग त्यावेळी तू ऋषीदादा ऋषीदादा का करत होता?
येस, मी आणि एक सांगेन की राजेश पारधी म्हणून आमचे एक मित्र आहे. मी राजेश पारधीला सांगितलेलं आहे, राजेश प्लीज एक काम कर, आयुष्यात तुला माझ्यासाठी काय करायचं असेल ना तर मला ऋषीदादाला भेट. मला प्रचंड आकर्षण होतं या माणसाचं की हा बोलतो कसा, हा म्हणजे एकदम आहे ना माझ्यासाठी एकदम आयडल होता. आणि आपण करी रोडला एका कार्यक्रमामध्ये, एक हॉलमध्ये कार्यक्रम होता, शाळेच्या हॉलमध्ये, आणि तेव्हा मी पहिल्यांदा बघितलं असं अगदी म्हणजे आपण आपल्याला जो मला पण आता लोक येऊन बरेचसे भेटतात, तुम्हाला सांगू मिठ्या मारून रडलेली पण आहेत लोक. तर ते मी असा विचार करत असतो की अरे हे काय आहे म्हटलं लोकांना काय. तर मला पण कधीतरी असं वाटतं की मी ज्या सेलिब्रिटीला मानतो किंवा मला ज्याला भेटायचं आहे तर माझे पण त्याच फिलिंग असतात, तसंच माझं त्या फिलिंग होत्या. आणि मी राजेशला नेहमी त्याच गोष्टीसाठी धन्यवाद देतो की पहिल्यांदा ऋषी दादाने म्हणजे मला भेटवलं आणि त्याच्यानंतर आमची पहिली भेट झाली आणि काय फारसा असा हे नाही. त्या भेटीनंतर मग आपण मध्ये 2-3 इव्हेंट श्री ग्रुप्स आणि निलेश राणेंच्या ऑफिसमध्ये, हा, आणि त्याच्यानंतर असं.
त्यानंतर मोठा गॅप आणि आज
पण एक गोष्ट चांगली वाटली मला की श्री ग्रुपचा बीच फेस्टिवल होता आणि मी माझ्या फॅमिली बरोबर जस्ट असा एंटर झालो. आणि माझं एकच आहे की एखादा जर प्रोजेक्ट मोठा करायचा असेल तर तुम्ही ग्राउंड लेवलला काम करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मी तुम्हाला त्या अगोदर कुठेच स्टेजवर किंवा काय नव्हतं, पण माझं स्टेजवर ना फक्त नाव घेतलं गेलं की इकडे लकी कांबळी आलेले आहेत, आणि तो आनंद माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावर एवढा मोठा होता ना की माझं नाव तिथे स्टेजवर घेतलं गेलं आणि ते या माणसाने घेतलं. तो आनंद बघण्यासारखा होता. म्हटलं हे
त्याचा पार्ट 2 सांगतो आता. दोन एक महिन्यापूर्वी याची आई भेटली, काय ब्लॉग बिग बघतो म्हटलं का मरण दे, 3 ब्लॉगला सेम साडी परत माका दिसताय. ती इतकी हे झाली, अरे सिद्धेश ये बस, इतकं ती भारावली. मग तू एवढं डिटेलिंग बघतो, म्हटलं मी का बघू नये, जर मी तुका माझी आई मानतो, माका तुझं सेम साडी, याच्याकडे साडी नाही एक एक पैशाचा करता का, मतलब चिराग जाऊन माझा निरोप दे. तर असं आहे. पुन्हा एकदा लाकूड तोड्यापासून सुरू झालेली गोष्ट सरते शेवटी 3 कुऱ्हाडींनी सोन्याच्या मिळाली, एवढं मी म्हणतो.
बरोबर आहे.
लकीने सांगितलं, लकीने बोलला तो बरं झालं. अनेकांच्या मनात गैरसमज होतो, लकी माझी उत्तरं देत नाही त्याला पण शोधून. असं असतं, अनेक क्षेत्रात अशी माणसं असतात की त्यांना टेक्निकली खरंच काय माहीत नसतं. आज गुगल आपल्या हातात आहे, तर आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं ही आपणच शोधली पाहिजे. एक माझं वाक्य आहे, फेसबुकवर मी लिहितोय, ज्या प्रश्नांची उत्तरं देवळात नाही गावणार त्या प्रश्नांची उत्तरं आकाराखाली नोटीस शोधूची असतात. बाहेर नाही शोधली तर आपलं आपण सर्च करूया, आपलं आपण सर्च करून आपण पुढे जाऊया. या सगळ्याची कन्सेप्ट आहे. खरं तर कार्यक्रम ते संपला आहे असं मी म्हणणार होतो, पण जरा 2 मिनिटं ही सिद्धेश माझा आवडत आहे, चांगला कंटेंट आहे.